ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्यासोबत सतर्क राहा. जिथे न्याय व हक्काची उणीव तिथे सोबत असेल जाणीव. रोखठोक बातम्यांसाठी पाहत राहा Janiv Marathi. होऊ द्या जाणीव. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या हक्काचं चॅनल Janiv Marathi.
तर केल्या केल्या. मंजू सेठ आहेत ना, त्यांचा मनमरवा आहे.
मॅडम, हा आम्ही सगळे प्रोटीन रिच प्रोडक्ट्स बनवतो. हे आम्ही प्लांट बेस्ड प्रोटीन बनवतो. पल्सेस आणि मिलेटना स्प्राउट करून त्याचा एक्स्ट्रॅक्ट काढून तो डिहायड्रेट करतो. हे प्रोटीन आटा तुम्ही चपाती, भाकरी, थालपीठ, झुणका, पिठलं, कढी, सूप, मंचुरियन, खीर, लाडू कुठल्याही पदार्थात टाकून वापरू शकता. यात मूग, मटकी, मसूर, चना, चवळी, वाट.
मध्ये डॉक्टर स्नेहल पाटील आपल्या कॅन्सरच्या स्पेशालिस्ट आहेत, ऑन्कोलॉजिस्ट आहेत.
मान्यवरांच्या हस्ते
मी स्नेहल पाटीलना विनंती करते की आधी प्रतिमेचं आपण पूजन करायचंय. स्नेहल पाटील, शिल्पा डवरी, रमणच्या माने मॅडम, स्मिता इंगळे, स्मिता पिंगळे आणि आमच्या वहिनी. वहिनी या. स्मिता, तुम्ही या. आज सावित्रीबाई फुले धुवून गेल्या म्हणून आपण शिकलोय, हे महत्वाचं आहे.
डॉक्टर स्नेहल पाटील यांना विनंती करते की त्यांनी दीपप्रज्वलन करावं.
शिल्पा डवरी मॅडम यांना विनंती करते की त्यांनी दीपप्रज्वलन करावं. जोशी वहिनी, चंद्रविलास हॉटेल यांना. माने मॅडम या. आपण या खास रमल थेरपीचं आणि क्रिस्टलचा स्टॉलसाठी पुण्यावर
नमस्कार. आज आपल्या स्टेजवरती सगळ्या मान्यवर आमच्या सन्माननीय पाहुणे सगळे आलेले आहेत की ज्यांनी आम्हाला स्पॉन्सरशिप दिलेली आहे. दरवर्षी आपला हा जो प्रोग्राम होतो सप्ततारा परिवर्तनच्या संक्रांत महोत्सव, त्यासाठी आपल्याला पाहुणे मंडळींची फार गरज असते, कारण ते आहेत म्हणून आम्ही आहोत आणि ते आहेत म्हणून आमचा कार्यक्रम होतोय. तर आम्ही प्रत्येक वर्षी दरवर्षी नवीन नवीन आपण स्पॉन्सर्स घेतो. तर यावेळेस आपल्याकडं डॉक्टर स्नेहल पाटील हे आमच्या स्पॉन्सर्स आहेत. तर स्नेहल पाटील यांचा सत्कार डॉक्टर रजनी यांनी करावा असं मी त्यांना विनंती करते.
आहे. ती देऊन आम्ही हा सत्कार तुमचा ठेवलेला आहे आणि त्यांनी स्टॉल पण ते लावलेला आहे. आपल्या स्टेजच्या बाजूलाच हा स्टॉल आहे.
स्टॉल धारकांसाठी घातलेला आहे आणि आपल्या ह्या स्टॉल धारकांना खंबीर अशी साथ ह्या स्पॉन्सरांनी दिली आहे. त्यामुळे माझी सगळ्या स्टॉल धारकांना नम्र विनंती आहे की सगळ्यांनी एकदा जोरात टाळ्यांच्या कडकडाटात. Thank you.
बहुउद्देशीय विकास संस्था सातारा यांच्या मार्फत आपण दरवर्षी संक्रांत महोत्सव साजरा करतो. संक्रांत महोत्सव 2026 म्हणजे आपल्याला 6 वर्ष झाली. ही संस्था स्थापन झाली 16 साली. 16 सालापासून आपण सलग एक 4 पहिल्यांदा आपण संक्रांत महोत्सव साजरे केले. त्याच्यानंतर करोना आला आणि करोनाची अशी इतकी मोठी लाट आली की त्यात आपण काही करू शकत नव्हतो, कारण समूहाने एकत्र यायचं नव्हतं.
सलीमभाईचा एक भाऊ म्हणून आम्हा सगळ्या भगिनींच्या मागे खूप भारदस्त एकदम खंबीर आधार असतो. आम्ही अगदी किती वाजता बोलतो ते पळत येतात आमच्या बहिणीच्या मदतीसाठी.
तर सांगत होते की दरवर्षी आपण संक्रांत महोत्सव साजरा करतो. आपण वर्षी आपली थीमच अशी आहे की एकाच छताखाली सर्व काही.
आज आपण बघता आहात की जेवढे स्टॉलधारक आलेले आहेत ते पुणे, मुंबई, बारामती, इचलकरंजी, अकलूज, जळगाव इथून पण आलेले आहेत. सातारचे तर आपल्या सगळीकडे, सातारचे तर आपण प्रामुख्याने घेतोच, कारण आपण आधी स्थानिक लेवलला मदत करायची, नंतर मग बाहेर आपण करायची. तर स्थानिक लेवलचे आपल्याकडं बहुतेक स्टॉलधारक आहेतच. स्टॉलधारक आपल्याला आता ह्यावर्षी 85 मिळालेले आहेत. यावेळेस आपल्याला एक आकर्षण असं आहे की टेंटचं आकर्षण खूप चांगलं आहे. टेंट घेतलेले आहेत आपण, कारण आकर्षण मिळालं की पुढच्या वर्षी आपण सगळ्यांनी टेंटमध्ये यावर्षी आम्ही तुम्हाला विनंती करू, कारण टेंट पण एक आकर्षणाचं प्रमुख केंद्र आहे. सलीमभाईंची खेळणी हे पण प्रामुख्याने आहे, पण सलीमभाईंना जागा जास्त मिळत नाहीये, त्यामुळं सलीमभाईंना जरा थोडं, सलीमभाई आमच्यावर नाराज असतात, पण केव्हा एकदा आम्ही त्यांना असं वाटतं की मोठ्या ग्राउंडवर जातोय असं त्यांना वाटतंय, पण आम्हाला असं वाटतंय की सलीमभाई हेच खूप चांगलं आहे, कारण आपल्या महिला वर्गाला हेच जास्त ठिकाण आवडते, कारण त्यांना दुरळ्याचं ठिकाण वगैरे काही नको आहे आणि इथं त्यांची विक्री चांगली होते. कारण मोठ्या ग्राउंडवर फिरण्यासाठी फार मोठं म्हणजे पाय दुखतात, इतके फिरायचं म्हणजे की लोक कंटाळतात, मग ते म्हणतात की नाही अर्धवट पण ते सोडून जातात. इथं त्यांना पुरेशी जागा फिरायला, त्यामुळे स्टॉल धारक खुश आहेत की आपण आपल्या बंदिस्त हॉलमध्ये करतोय म्हणून स्टॉल धारक इतके येत आहेत. त्याचप्रमाणे फूड स्टॉल धारकांचं पण मी आभार मानेन, कारण फूड स्टॉल धारकांचे आधी पोट, आपण म्हणतो आधी पोटोबा मग विठोबा, तसंच आहे. त्यामुळे आधी स्टॉल धारक म्हणजे जे फूडवाले आहेत त्यांचं पण मी विशेष आभार मानते, स्वागतही करते, आभारही मानते आणि त्यांनी पण आमच्यासाठी ते इथूनपर्यंत आलेले आहेत. सगळ्या स्टॉल धारकांचं स्वागत करते. आधी पहिल्यांदा 3 दिवस आपण सगळ्यांनी एकत्र राहायचंय, एक आमचं कुटुंब झालेलं आहे. सप्ततारा परिवर्तन हे एक आमचं कुटुंब तर आहेच, पण एवढे जे स्टॉल धारक आलेले आहेत ते सुद्धा आमचे कुटुंब आहे आणि ते आम्ही त्यांना हक्काने बोलवतो आणि ते सुद्धा आमच्याकडे हक्काने येतात. आमच्या ह्याच्यामध्ये काही राहत नाही, त्यांनी त्यांचं जे काय दुखणं खुपणं असेल, दुखणं खुपणं म्हणजे मला काय म्हणायचं आहे की त्यांचं थोडीशी काही हे असेल, त्यांना त्रास झाला असेल तर ते आमच्यासाठी पण सहन करतात आणि आम्ही सुद्धा त्यांच्यासाठी चांगली चांगली व्यवस्था करतो, त्यामुळे ते नेहमीच आमच्यावर खुश असतात. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सातारकर ग्राहक यांचं मी विशेष आभार मानेन, कारण सातारकर ग्राहक येतात आणि सातारा जिल्ह्यातच विशेष ग्राहक येतात. आपल्याकडे कराड, उंब्रज, मेढा, महाबळेश्वर, पाचगणी, फलटण इथून सुद्धा आपल्याकडे, कोरेगाव इथून सुद्धा आपल्याकडे ग्राहक वर्ग येतो. तो ग्राहक वर्ग आहे म्हणून सप्ततारा परिवर्तन आहे, कारण स्टॉल उभे केले आणि आम्ही पण उभं राहिलो इथं, पण जर ग्राहकच आले नाही तर त्यांचा धंदा कसा होणार. आणि ह्याच्यामध्ये आपण महिला बचत गट, लघु उद्योजिका, नवउद्योजिका यांचंच आपण सारांशाने आपण घेतलेलं आहे. ह्याच्यामध्ये कोणी मोठा व्यावसायिक नाहीये किंवा मोठा सराफी व्यवसाय करणारा सुद्धा नाहीये किंवा फूडवाले सुद्धा हे मोठे हॉटेल व्यावसायिक नाहीत. हे सर्वसामान्य लोक आहेत की जे आपल्यासारखेच आहेत, घरगुती व्यवसाय करतात आणि त्याच्यामधून जे काही आपली आर्थिक कमाई करतात त्याच्यावर प्रपंच चालवतात. त्यामुळं आम्ही सगळ्यांना इथं देतो व्यासपीठ ते तेवढ्यासाठीच. आणि शक्यतो आमचं असं आहे की एकासारखे वेगवेगळे स्टॉल्स आम्ही घेत नाही. आता आपल्याकडे साड्यांचे जे स्टॉल्स आहेत ते सुद्धा 5 प्रकार आहेत, पण त्यात सुद्धा व्हरायटी आहे. ज्वेलरी पण आपल्याकडे आहे, पण ते पण 4-5 असते, त्याच्यात व्हरायटी आहे. परत बाकीचे आपल्या वाणाच्या वस्तू आहेत. आमची गीता पाटीलचा एक स्टॉल आहे, तिचा तिळगुळाचा आणि तिळाचा आणि तिळाच्या वडीचा स्टॉल आहे, तिच्याकडे हलव्याचे दागिने पण मिळतील. मॅटची रांगोळी आहे आपल्याकडं, तोरण आहे, हळदी कुंकाच्या साठी लागणारं सगळं साहित्य आहे, गृह सजावटीसाठी लागणारे सगळं साहित्य आहे. म्हणजे आपल्याला इथं काय मिळणार नाही तर सगळंच मिळेल. आणि त्याच्यामध्ये जी आमची शिल्पा डवरीने एक आमच्याकडे स्टॉल यंदा दिलेला आहे की तुम्ही आर्थिक गुंतवणूक करायला शिका तर तुमचं पुढचं आयुष्य चांगलं जाणार आहे. आणि आनंदवाल्यांचं तर आहे की बाबा आपण स्वयंपाक किंवा आपल्या घरातलं फ्रीज वगैरे करतो, म्हणजे इथं सगळ्या प्रकारच्या सुविधा तुम्हाला मिळत आहेत. आणि तुम्ही सगळे आले तर इथं खरेदी करण्यासाठी आले आहेत. तर मी स्टॉल धारकांना पण विनंती करेन की आपण आपल्यातला वेळ काढून बाकीच्या स्टॉलना पण भेटी द्या. तर बाकीच्या तुमचं स्टॉल बघायचे बाकीचे राहतात, तुमचाच व्यवसाय तुमच्या लक्ष असतं, पण जेव्हा आपले पार्टनर येतात तेव्हा आपण थोड्या दुसऱ्यांच्या पण ह्याला हे करावं, त्यांच्या स्टॉलला पण भेटी द्याव्यात आणि त्यांच्या पण स्टॉलचं मध्ये काही असेल ते स्वतः पण खरेदी करावं आणि त्याचा आनंद घ्यावा. शिवाय फूड स्टॉलवाले जे आहेत त्यांच्याकडे सुद्धा जाण्याची वाट खूप चांगली आहे आणि तिथं सुद्धा आपण चांगल्या प्रकारची सुविधा केलेली आहे. तर सगळ्यांनी तिथं जे काही केलेलं आहे त्याचा आस्वाद घ्यावा, लाभ घ्यावा. वेगवेगळ्या प्रकारचे स्टॉल्स आहेत, व्हेज आणि नॉनव्हेज आहे. थोडक्यात असं आहे की आपल्याकडे स्टार्टरपासून डेझर्टपर्यंत, त्यात मेन कोर्स तर आहे, स्टार्टरपासून डेझर्टपर्यंत ह्यावर्षी आपण एक खाण्याची पर्वणी सातारकरांना मिळालेली आहे, त्याचा पण त्यांनी आस्वाद घ्यावा. आणि 9, 10, 11 3 दिवस आपलं हे जे संक्रांत महोत्सव आहे ते 3 दिवस सकाळी 10 ते रात्री 9 वाजेपर्यंत पोलीस करमणूक केंद्रामध्ये हे संक्रांत महोत्सव आपण आयोजित केलेला आहे. तर मी सगळ्या सातारकरांना आणि सातारा जिल्ह्यातील सर्व नागरिकांना असं नम्र विनंती करते की त्यांनी आमच्या ह्या संक्रांत महोत्सवाला भेट द्यावी आणि आमच्या सगळ्या स्टॉलधारकांना खुश करावं. त्यांचा पण व्यवसाय चांगला झाला तर आम्ही सप्ततारा परिवर्तन खुश असतो. त्यामुळे सगळ्यांना विनंती करते की सगळ्यांनी ह्या 2-3 दिवसामध्ये येऊन आपण त्या सगळ्या ग्राहकांनी येऊन त्या स्टॉलधारकांची त्यांचा व्यवसाय वाढण्यासाठी मदत करावी, हातभार लावावा. कारण त्यांच्याकडे ज्या व्यवसाय आहे तो त्यांनी स्वतः उत्पादन केलेला माल आहे, त्यांनी काही असं बाहेरनं कुठं केलेलं नाही. बऱ्याच जणांनी स्वतः उत्पादन केलेला माल आहे, काहींनी बाहेरनं पण जाऊन आलेला आहे, पण त्यांच्या ह्याला पण आपल्यासारखे चोखंदळ ग्राहक मिळावे हीच विनंती करते. धन्यवाद.
परिवर्तन संक्रांत महोत्सवाला यायलाच
आयोजित केलेला आहे. सगळ्या स्टॉलधारकांना आणि ग्राहकांना हा इतका आवडणारा आहे. दरवर्षी असतो आणि आजही यावर्षी सुद्धा हा तितक्याच आनंदाने, तितकाच छानपणे पार पडावा अशा माझ्या शुभेच्छा. Thank you.
महाराजांच्या पावन स्पर्शाने पावलेल्या सातारा नगरीमध्ये नेहमी एक आगळा वेगळा विषय ठरलेला आहे. महिला आज कुठेही कमी नाही. आमच्या बहिणींनी दाखवून दिलेलं आहे एकीचं बळ काय असतं. मागच्या 2 वर्षापूर्वी आपण पाहिलेलं सप्ततारा आज एक गुलमोहरसारखा फुलून आपल्या समोर आलेला आहे. मला सर्वांना एक नम्रतेची विनंती आहे, जसं आपण प्रत्येक वेळी सर्व फेस्टिवलला भेट देत आलात, तसंच आपल्या माई बहिणींनी जे आपल्यासाठी एक फेस्टिवल उभारलेलं आहे त्यासाठी आपण सप्ततारा परिवर्तन यांच्यामार्फत मी आणि सलीम शेख पाळणेवालेमार्फत मी आपल्याला सर्वांना नम्रतेची विनंती करतो, असंच गुलमोहरसारखं आपण फुलावं, फलावं आणि मोठं व्हावं. आज आपण इथं घेतोय, पण नक्कीच या 1 ते 2 वर्षात 100% आपण झडपी ग्राउंड हे नक्कीच घेणार आहे, हे दिसत आहे. आणि हे फार कालावधी लागणार नाही. आता आपण पाहत आहात गर्दीचा हिशोब बघा. आणि माझी ह्यांना 100% माझ्या बहिणींना साथ राहणार आहे, 100% माझ्या बहिणींना साथ राहणार आहे. मी 100% तुम्हाला ताई सांगतो, मी तुम्हाला 100% झडपी ग्राउंड हे एक उभारून 26 पर्यंत करू आपण, अशी माझी तुम्हाला सर्वांना नम्रतेची विनंती. सर्वांनी यावं आणि ताईंनी जे केलेलं आहे ते खरंच फार कष्टाचे. आज या सर्वांची एकीचं बळ काय असतं ह्या सर्व ताईंनी दाखवून दिलेलं आहे. आपण ह्यांना शिखरावर कसं पोचवायचं हे आपली ताकद दाखवून द्यायची आहे. तरी आपल्याला यावंच लागतंय, यावंच लागतंय.
शाहूनगर प्रभाग क्रमांक 19च्या नगरसेविका हेमलताताई सागर भोसले यांचं खूप खूप स्वागत आहे. मी सप्ततारा परिवर्तनच्या वतीने त्यांचं गुच्छ देऊन स्वागत करते. Thank you.
आज या ठिकाणी आपल्या माजी नगरसेविका माननीय सौ सविताताई फाळके आणि संपूर्ण ग्रुप सप्ततारा बहुउद्देशीय हा जो ग्रुप आहे त्या सगळ्यांनी मिळून इथं अतिशय सुंदर संक्रांत महोत्सव हा अतिशय सुंदर सप्ततारा परिवर्तन बहुउद्देशीय विकास संस्था यांच्याशी आयोजित मकर संक्रांतीनिमित्त अतिशय सुंदर असा इथं संक्रांत महोत्सव भरवलेला आहे. माझं सर्व सातारकरांना, विशेष करून सर्व महिला वर्गाला आवर्जून सांगणं आहे की तुम्ही नक्की इथं या आणि या महोत्सवाला नक्की भेट द्या. संक्रांतीसाठी आपण बऱ्याच जणी सगळ्या जणी वाण घेत असतो, भरपूर वाणांची इथं व्हरायटीज आहे, नक्की याचा तुम्हाला फायदा होईल. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे एकाच छत्राखाली तुम्हाला भरपूर व्हरायटीज मिळणार आहेत. फक्त संक्रांतीचं वाणच नाही आहे, तर आता आम्ही एक्झिबिशन फिरून बघितलेलं आहे, खूप सुंदर आहे. हल्ल्यांचे विविध प्रकारचे दागिने आहेत, कपड्यांच्या भरपूर व्हरायटीज आहेत, साड्या आहेत, त्यानंतर अगदी गृहसजावटीसाठी लागणारं भरपूर साहित्य आहे, ते खूप खूप दागिने आहेत भरपूर, खूप सुंदर असं प्रदर्शन आहे. तुम्ही नक्की आला तर याचा तुम्हाला नक्की फायदा होईल. तुमच्या इथून पुढच्या छान छान उपक्रम नेहमीच आपल्या या सप्ततारा परिवर्तन बहुउद्देशीय संस्थेमार्फत असतात. इथून पुढच्या उपक्रमाला सुद्धा सविताताईंना खूप खूप शुभेच्छा देते. धन्यवाद.
झालेले आहेत. तर आता प्रभाग क्रमांक 5 मधून ज्या निवडून आलेल्या आहेत त्या अपर्णाताई बाचल यांनी पण आपल्या संक्रांत महोत्सवाला आता नुकतीच भेट दिलेली आहे. तर आपण सगळ्यांच्या वतीने त्यांचं स्वागत करूयात आणि त्यांना आपण विचारूया की खरेदी केली की नाही. मार्गदर्शक आमचे बंधू अविनाश नाना बाचल यांची सुद्धा उपस्थिती आहे. जनता सहकारी बँकेचे ते संचालक आहेत. तर दोघंही आपल्या संक्रांत महोत्सवाला भेट देण्यासाठी आले आहेत, त्याबद्दल त्यांचं स्वागत करते आणि आभारी मानते. धन्यवाद.
तारा बहुउद्देशी संस्थेच्या वतीनं संक्रांत महोत्सव जो भरवलेला आहे, त्या त्या महिलांसाठी भरपूर इथं खरेदी करण्यासाठी बरंच काही आहे आणि सविताताईंच्या ह्याच्यामुळं इथं महिलांना भरपूर काही खरेदी करायला मिळणार आहे. तर सगळ्यांनी ह्याच्यासाठी भरपूर खरेदी करावी आणि मला सविताताईंनी इथं बोलवल्याबद्दल त्यांचे धन्यवाद.
बोलणार दोन शब्द, शुभेच्छा देणार. तर आला त्याबद्दल धन्यवाद. तुमच्या सगळ्या लोकांना सांगा, ते सगळ्या प्रभागात सगळ्यांना सांगा, म्हणजे सगळे व्हिजिट देतील आणि तुम्ही पण फिरा सगळं जरा राऊंड मारा.
नमस्कार, मी रीना तानाजी भनगे. आज सातारमध्ये सप्ततारा परिवर्तन बहुउद्देशीय विकास संस्था यांनी आयोजित संक्रांत महोत्सव 2026 सविताताई फाळके यांनी आयोजित केलेला आहे पोलीस करमणूक केंद्र इथं. तरी सर्व सातारकरांना विनंती आहे की त्यांनी या महोत्सवाला भेट द्यावी आणि संक्रांतीसाठीचं जे साहित्य जे आहे ते सर्व या स्टॉलमध्ये अवेलेबल आहे. खाण्याचे स्टॉल आहेत, पापडाचे स्टॉल आहेत, कपड्यांचे स्टॉल आहेत. तरी सर्वांना विनंती आहे की त्यांनी ह्या 3 दिवस शुक्रवार, शनिवार, रविवार ह्या कार्यक्रमाला भेट द्यावी ही विनंती.
बघा ते पाचकाची घातलं शिरागोळे घराण्याला. पानाचं आहे ते.